Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार. मेन गोष्ट, आज आमच्याकडे दहा दिवसानंतर मी बत्ती लावणार आहे आणि मी आज देव स्वच्छ करून घेतले. तर मी देव स्वच्छ करते करते हा व्हिडिओ मी भरपूर वेळा केला आहे, त्यामुळे मी आता दाखवलं नाही तुम्हाला मी देव कसे स्वच्छ करते. मी देव टिकलन पावडरने स्वच्छ करते. आणि आता देवपूजा म्हणजे आता देवपूजा करायची. तर बघा, मंदिर पण स्वच्छ पुसून घेतलं आहे. कपडा पण मंदिरमध्ये माझे दोन कपडे असतात, तर कपडे पण व्यवस्थित लावून घेतले. आता म्हणजे एवढे देव असतात, देव आहे माझ्याकडे, ते हे स्वच्छ करून घेतले. आणि हे अन्नपूर्णा देवीचं कसं उद्याचा वार आहे, म्हणजे उद्या त्यांना ते तांदूळ चेंज करायचे असतात. पण आज मला सोमवारी आता आज राहवतच राहवलंच नाही, म्हणजे आज मला करायचीच आहे पूजा देवांची, त्यामुळे मी आज तांदूळ चेंज करते. कारण ते तांदूळ आधीचे होते ते मी पाण्यात सोडणार आहे, कारण ते दहा दिवसाचे तांदूळ होते. त्यामुळे हे हळद कुंकूचं पण मी स्वच्छ करून घेतलं आहे. त्याच्यात आता नवीन हळद कुंकू आणि तांदूळ हे केले. हे देवासाठी पाणी आहे. बाकी हे देवास देवाचंच आहे सर्व पंत्या. दिवे म्हणजे ठेवाय म्हणजे देवासमोर ठेवायचे. तर चला आता हे देव सर्व मी मंदिरात ठेवणार आहे व्यवस्थित नीटनेटके. स्वच्छ करून घेतलं आहे, मंदिरसुद्धा स्वच्छ केलं आहे. आता मी देव मंदिरात ठेवणार आहे, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे मी मंदिरात देव कसे ठेवते. तर सर्वात पहिला मी असं छानपैकी ना म्हणजे कपडा हातरून घेते, एक खाली घेते आणि एक पायऱ्यांवर पण घालते. पायऱ्यांवर फोल्ड करून घेते, खाली आपला असाच प्लेन ठेवते. तर सर्वात पहिले तर चला आता मी पै पै आता ह्या तीन पायऱ्या आणि त्याच्यामध्ये मी पहिल्या पायरीवर कुठला म्हणजे कुठले देव ठेवते ते मी तुम्हाला आता दाखवते. तर सर्वात पहिला मी ठेवते माझे गणपती बाप्पा, ते मला भरपूर आवडतात. आणि त्यांच्या बाजूला ठेवणार आहे मी महालक्ष्मी आई, आणि ती मला भारी आवडते. आणि मग महालक्ष्मीच्या आईच्या बाजूला मी ठेवणार आहे कृष्ण. मेन गोष्ट बोलतात महालक्ष्मी असणार तिथे कृष्ण पाहिजे आणि महालक्ष्मी असणार तिथे गणपती बाप्पा पण पाहिजे, त्यामुळे मी असं ठेवते. आणि माझ्याकडे तुळजाभवानी आईची मूर्ती आहे आज, त्या म्हणजे ती मी गणपतीच्या बाप्पांच्या बाजूला ठेवते. अन्नपूर्णा देवी ठेवायची असते, पण ती मी दुसऱ्या ठिकाणी ठेवणार आहे. आता ह्या पायरीवर चार देव बसले आणि नंतर मग मी ठेवणार आहे आपले स्वामी, आणि स्वामींना मी दुसऱ्या पायरींवर ठेवते. आणि ह्याच्यानंतर मी ठेवते श्रीयंत्र, तिथे महालक्ष्मी आहे तिथे श्रीयंत्र हवे असं म्हणतात, काय माहीत मला असं वाटतं तसं मी ठेवते. आणि ही दुर्गा माता ठेवते ती, कारण तिचं पण मी करते नवरात्रीमध्ये, म्हणून मी देवीला त्या मागते. तर आता आपण हे गजलक्ष्मी आहे, त्यांना मी इथे ठेवून देते.
छोटंसं हा ताट आहे आणि इथे बाजूला ठेवणार आहे मी त्रिशूल ठेवणार आहे आणि इथे महादेवची पिंडी छोटी इथे मी ठेवणार आहे अन्नपूर्णा देवी। तर आपण सर्वात पहिला हळद कुंकू देवीचं, देवी आता त्याच्यावर बसणार आहे, त्यामुळे मी हळद कुंकू ठेवले तिथे। आणि इथे आपली अन्नपूर्णा देवी आणि इथे छोटंसं नंदी। म्हणजे देवांना बसून झाले आणि आता मी देवाबत्ती करणार आहे, कारण आता वाजायला आले साडेसहा। तर चला आता देवबत्ती करूया आपण। तर आता मी दिवे घेते लावायला, कारण माझा देवासमोर जे दिवे असतात ते म्हणजे दोनच असतात, एक तुपाचा असतो एक तेलाचा असतो। तर हे आधी मी तेलाचे दिवे पेटवून घेतले आणि तुपाचा दिवा मी नंतर पेटवणार आहे, कारण तेलाचा दिवा आपण पेटवतो ना तेव्हा तुपाचा दिवा त्याच काडीने पेटवायचा नसतो, त्यासाठी मी दुसरा काडीचा वापर केला आहे तुपाचा दिवासाठी। तर इथे तीन दिवे मी तेलाचे आणि एक तुपाचा। आता हा आहे तो मी दरवाजाच्या बाहेर ठेवणार आहे, हा तुळशीच्या इथे दिवा जाणार आहे आणि हे दोन दिवे मंदिरात ठेवणार आहे। तर चला आता दिवे आपण मंदिरात ठेवूया। हिचा दिवा आणि इथे आहे तेलाचा दिवा। तर हे आपलं झालंय। आता एवढा मी स्टँड खाली केला, चप्पल ठेवायला किती टाइम। आता आता आपली महादेवची पिंडी आहे ना ती सुकी ठेवायची नाही आणि म्हणून मी हे ताट ठेवते। आता मी आज सोमवार आहे आणि आज वार पण आहे त्यांचा, तर तशी मी रोज करते तशी त्यांची पूजा। तर सर्वात पहिला मी सिद्धिविनायकचं नाव घेते। ओम श्री सिद्धिविनायकाय नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अर्पण करायचं असेल तेव्हा आपण काय करायचं, उजव्या मग डाव्या आणि मग मधी आणि मग शिवलिंगवर हे करायचं।
दिस तर चला आता देवाची पूजा झाली आहे. मेन गोष्ट फुलं नव्हते, मग मिस्टरांना सांगितलं मी की फुलं घेऊन या करून तुम्ही येताना, तर ते फुलं घेऊन आले. तेव्हा आता माझी पूजा झाली. तर बघा आता किती छान वाटतं ना वातावरण घरातला. ते एक तुपाचा दिवा लावते आणि एक तेलाचा. तर पंखा कसा स्लोच राहणार, फास्ट नाही राहणार. फास्ट ठेवला तर मग दोन्ही दिवे माझे हे होतात, त्यामुळे मी आता पंखा स्लोमध्येच ठेवणार. बाकी इथे मी कापूर पेटून ठेवले आणि इथे बघा कृष्ण आणि राधाचं तर आम्ही फोटो लावलेलं, तर किती सुंदर दिसतंय करू शकतात का. आणि इथे स्वामींची आम्ही पाटी लावलेली होती. गेल्या वर्षी आम्ही गेलेलो अक्कलकोटला, तेव्हा मी हे घेऊन आलेले होते. हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो, हे असं मी पाटी आणलेली होती. आणि ह्यांना पण आज मी चंदन लावलं आहे, तर खूप सुंदर वाटते. तिथे अगरबत्ती तर लागतेच दरवाजाच्या इथे आणि दिवा तुळशीच्या इथे छान वाटतंय. आणि मी आता माझे देव म्हणजे गजरे आणायला सांगितलेले, मी एक गजऱ्याचे दोन ग दोन गजरे करते आणि मग छोटे छोटे असं करून मी फुलं हे करते, कारण फुलं सुट्टे आणायला सांगितलेले ते जास्ती आणले नव्हते, गजरेच आणलेले होते, त्यामुळे मी अशी पूजा करते. आणि आज छान वाटतंय मंदिर. आणि बघा इथे तेलाचा दिवा आताच नुकता लावलाय आणि त्याला फूल येते बघा, थोडंसं छोटंसं येतंय. आणि खरंच खूप मनापासून मी पूजा केली आहे आणि खूप मनापासून मी देवांना मानते सुद्धा. आणि आता छान मस्त वाटते, नाहीतर दहा दिवस मंदिर माझं असं वाटत होतं कधी मी पूजा करते. तर चला आता पूजा तर झाली आहे आणि आता संध्याकाळचा पाणी येतोय. नेत्राने एका साईडला मशीन लावून घेतली आहे, टाकीसुद्धा भरायला लावली आहे. आता चाय बनवते, कारण आम्हाला संध्याकाळची चाय लागतेच लागते. थोडं देवाला म्हणजे म्हणजे माझ्या कपाळाला कुंकू लावलेलं तर थोडा चला नाकावर पडलाय. तर चला आता चाय बनवूया. लेले आणि ते कपडे होते ना ते असे मी एरियलमध्ये भिजत घातले, हे बघा. तर चला आता संध्याकाळचे वाजले साडेआठ आणि घरातले सर्व कामं झाले, फक्त भात घालायचा आहे. तो नेत्राला बोलली जरा घाल करून, मी बाहेर जाऊन येते. बाहेर म्हणजे मी दादरला चालली आहे, माझं थोडं सामान घ्यायचं आहे देवाचं, तर मी ते घेऊन येते, कारण उद्या मला टाईम नाही भेटणार. उद्या आम्ही जाणार आहे रात्री गावी. तर मी बोलली आत्ता थोडं बिस्किट बिस्किट काय खाऊ बिऊ असतील ते घेऊन येते. तर चला आता जाऊया. साडेआठ वाजले बघा. चल योगिनी आहे ना घरी, तिला बोलली चल माझ्यावर, तर ती येत नाही. आणि नेत्राला तर मी थोडे कामं ठेवले, कपडे सुकत बिकत घालायचे किंवा भात घालायचं, तर ती काय तिला मी नाही बोलत आहे. तर चला जाऊया.
इथे या गल्लीत चला, या गल्लीत, या गल्लीत चला. इथनं असं बघूया. चला आम्ही आता आलोय दादरवरनं आणि वाजले घड्याळात पावणे अकरा. तर दुकानात सर्व बंद होते. आज सोमवार असल्यामुळे सर्व दुकानं बंद होतं. मग तिथनं आम्ही आमच्या मार्केटमध्ये आलो आणि तिथे थोडं खाऊ घेतलं उद्यासाठी घेऊन जाण्यासाठी. बिस्किट ते काय अच्चर पच्चर असतं पोरींसाठी ते घेतलं. नारळ घेतले मी, नारळ घेतले आणि बस एवढंच घेऊन आले. आणि मी घेतल्या ह्या गोळ्या. आता ह्या गोळ्या कसल्या त्या मी तुम्हाला सांगते. मेन गोष्ट मला प्रवास करताना उलट्या होतात आणि मला प्रवास जास्ती सहनसुद्धा होत नाही आणि एवढ्या उलट्या होतात ना ते हिसाबाच्या बाहेर होतात. म्हणजे साधारण मी तीन तास चार तास बसू शकते, त्याच्यानंतर मी गाडीत बसू नाही शकत. पाणीसुद्धा मला पचत नाही, तो सुद्धा बाहेर येतो. त्यामुळे ह्या गोळीचं नाव आहे एमिगो. हे डॉक्टरनी दिले, सांगितलंय. तर हे योगिनीसाठी आहे, हे माझ्यासाठी आहे. तर मेन गोष्ट माहेरची आणि सासरची ओटी भरायला जाणार आहे. तर बघूया आता. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय.